व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. पवार साहेबांनी साताऱ्यामध्ये एक सभा घेतली. सभा चालू झाली आणि अचानक त्या सभेमध्ये पाऊस पडायला लागला. आता पवार साहेबांच्या आजूबाजूला त्यांचे जे कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते छत्र्या घेऊन धावले, परंतु पवार साहेबांनी ती छत्री डोक्यावर घेण्यास मनाई केली आणि पावसात उभं राहून पवार साहेबांनी भाषण दिलं. एक गोष्ट तर मान्य केली पाहिजे बॉस, वयाच्या 80व्या वर्षी ही डेअरिंग मानलं पाहिजे पट्ट्याला. नाही खरंच अनेक जण अशा गोष्टी पेलवू शकत नाही. पवार साहेबांनी ते झेपवून दाखवलं. पवार साहेब पावसात भिजले आणि साताऱ्यामध्ये उदयनराजेंचा पराभव झाला. हेडलाईन्स, 80 वर्षाच्या पैलवानाने पावसात सभा घेऊन वातावरण बदलून टाकले. आज तिथून पुढे ट्रेंडच चालू झाला ना पावसात सभा घेण्याचा. अनेकांना असं वाटायला लागलं की पावसात सभा घेतली म्हणजे आता आपण जिंकणार. आणि असंच काहीसं चित्र एक 2-3 दिवसांपूर्वी आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कुठे? शिवाजी पार्क. उबाठा ह्यांचा तो टोमणे मेळावा. या टोमणे मेळाव्यामध्ये सभा चालू असताना मध्येच परत पाऊस पडायला सुरुवात झाली आणि uddhav thackeray म्हणाले की मी आता थांबतो. लोक म्हटले नाही नाही नाही, तुम्ही बोललंच पाहिजे, बोललंच पाहिजे. यावर भोंगा राऊतांनी खूप गमतीदार टिप्पणी केलेली आहे, कमेंट केलेली आहे. त्याच्यानंतर काही दृश्य आहेत ती सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. बघून तुम्हाला मजा येईल मित्रांनो, हसून हसून पुरा वाट होईल तुमची हे दृश्य बघून. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यापूर्वी नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलच्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आपण मदत पुरवत आहोत, त्यांच्या दैनंदिन गरजांच्या वस्तू त्यांना देत आहोत, अन्न पुरवत आहोत. यासोबतच आता एक मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. काय तर marathwada मध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आजपर्यंत इतकं नुकसान झालं नाही तितकं नुकसान झालेलं आहे. अख्खी घरच्या घरं कोसळली आहेत, घराघरांमध्ये चिखल आहे, कांदा वाहून गेला, तूर वाहून गेली, सगळी पिकं गेली, वर्षभराची कमाई यांची जमीन दोस्तच आहे. अनेकांची स्वप्न धुलीला मिळाली. आता तुळशीचं लग्न होईल, त्यानंतर लग्न सराई सुरू होईल. मित्रांनो, रडतायत ते लोक, मुलीचा बस्ता कसा बांधायचा. ठीक आहे, आपण आता इतकं तर नाही करू शकत, बस्ता तर आपण नाही बांधून देऊ शकत, पण आपण एवढं तर करू शकतो, त्यांची दिवाळी गोड करू शकतो. हा, तर कृपया दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जे काही शक्य आहे ते नक्की पाठवा, कारण आज गरज आहे त्यांच्या पाठीशी उभं राहायची. आणखी काय बोलावं मित्रांनो, परिस्थिती खूप भीषण, खूप भीषण. आपण त्यांना गहू, ज्वारी, बाजरी, तेल, डाळ असे किट तयार करून देऊन टाक. किमान 2 घास सुखानं खातील तरी हो, तेवढं तरी आपण करूया प्लीज. हे खूप मोठं शिवधनुष्य मित्रांनो, हे आपल्याला पेलायचं आहे. विनंती आहे, पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या, प्लीज द्या, कारण आज गरज आहे, त्यांना खूप गरज आहे. आपण फील्डवर जाऊन पण काम करत असतो, चिखल तुडवत आम्ही ती परिस्थिती बघून आलेलो आहोत, म्हणून सांगतोय प्लीज पाठवा, प्लीज पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल, पावती बनली. चला आता बघून घेऊया भोंगा राऊत काय म्हणतात.
किंबहुना जेव्हा uddhav thackeray साहेब भाषण संपवायच्या मनस्थितीमध्ये होते पावसामुळे, तेव्हा समोरून थांबू नका, अद्याप बोला, अशा घोषणा येत होत्या.
लेकिन एक सेकंड।
विचारून गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्यांच्या देशाबरोबर तुम्ही क्रिकेट खेळता की महिला थोड्याशा नाही म्हटलं तरी तिकडे खायला अन्न नाही, तिकडे 1,500-1,500 रुपये मिळत असतील आणि जाऊन बसायला पाहिजे होते की माझा महाराष्ट्र आज बुडतोय. निवडणूक आल्यानंतर.
Sanjay Raut अशा थाटात बोलले की जणू काही uddhav thackeray हे जगातले सर्वोत्कृष्ट वक्ते आहेत. खरं तर uddhav thackeray हे वक्तेच नाही, ते टोमणेबाज आहेत. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की ते जे बोलले राऊत की uddhav thackeray पावसात भाषण करत होते आणि लोक पावसात बसले होते. हो, मान्य आहे ना, काही लोक पावसात बसलेले होते. अहो पण अर्ध्याच्या वर निघून गेले ना, दाखवला ना व्हिडिओ आम्ही तुम्हाला. ह्याच्या पलीकडे आता आणखी काय पुरावे द्यावे त्या लोकांना, तरी सुद्धा निर्ढावलेपणामुळे अत्यंत बेशरमपणे हे लोक स्वतःच स्वतःची पाठ थोपटून घेतात. आणि राऊत तर चाटुगिरी करण्यामध्ये सध्या जगात क्रमांक 1 वर आहे. आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की चाटुगिरी करण्यामध्ये काँग्रेसचे नेते हे क्रमांक 1 वर असायचे, मात्र आता या सगळ्यांना मागे टाकत भुंगा राऊत क्रमांक 1 वर आलेली आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की ज्याप्रमाणे पवारांनी साताऱ्यात पावसात सभा घेऊन त्या निवडणुकीचा निकाल फिरवला, तसंच आता शिवाजी पार्कात पावसात सभा घेऊन आम्ही पण BMCचा निकाल फिरवू. अहो पण पावसात हे सगळं वाहून जाणार आहे. ती एक लहानपणी गोष्ट प्रत्येक आईने आपल्या मुलाला सांगितली होती, चिऊ आणि काऊची. चिऊचं घर होतं मेणाचं, काऊचं घर होतं शेणाचं. पाऊस आला आणि मग काऊचं घर वाहून गेलं. चिवताई चिवताई दार उघड, थांब माझ्या बाळाला टिलवू दे. तशी काहीशी अवस्था यांची होणार आहे, कारण यांचं घर हे भ्रष्टाचाराच्या शेणाने बरबटलेलं आहे. कोविड काळातला भ्रष्टाचार, महापालिकेतला भ्रष्टाचार, पत्राचाळीतला भ्रष्टाचार, खिचडी घोटाळा, असे अनेक घोटाळे त्यांचे. लेटेस्ट NEWS ऐका, कॅगचा अहवाल आलेला आहे.
यांच्या भ्रष्टाचाराचे नवे पुरावे सादर होत आहेत आणि ते कॅगने EOW कडे सादर केले, इकॉनॉमिकल ऑफेन्स विंग. आणि त्याच्या पुढची गोष्ट, याच भोंगा राऊतांच्या विरोधात पत्राचाळीबद्दल ईडीने नवे पुरावे शोधलेले आहे, कोर्टापुढे सादर केले आहे, यांना समन्स बजावण्यात आलेला आहे. त्या समन्सच्या विरोधात भोंगा राऊतांनी जामीन अर्ज केला. जो जामीन अर्ज म्हणजे अटकपूर्व जामीन अर्ज म्हणतात याला, तो अटकपूर्व जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळून लावलाय. अब खेला होवे, अब खेला होवे. ह्यांची जी भाषा बदलली आहे ना राऊतांची सध्या, ती याचमुळे. कुठे राऊत फडणवीसांबद्दल जास्त बोलत नाहीये, मोदींबद्दल जास्त बोलत नाहीयेत. हे फक्त उद्धव ठाकरेचं कौतुक करत चुकलेले आहेत. बरं, उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्या टोमणे मेळाव्यामध्ये काय केलं? टोमणे मारण्याव्यतिरिक्त काहीही केलेलं नाहीये. त्याचा परामर्श आपण घेऊयाच. Word by word, sentence by sentence आपण त्याची पोलखोल करूया की uddhav thackeray कसे कसे खोटं बोलत गेलेत त्या पूर्ण मेळाव्यामध्ये. त्याचा एक तासभराचा व्हिडिओच करून टाकू आपण, लवकरच करू. पण तुर्तास बघून घ्या किती खोटारडे लोक आहेत साहेब. चक्क लोक उठून चालले त्यांच्या सभेतून. बरं, याच्या अगोदर सुद्धा लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा उबाठा यांच्या सभा व्हायच्या, और रिकाम्या खुर्च्या होत्या. आम्ही जाऊन स्वतः शूट करून ते व्हिडिओ टाकलेले चॅनलवर, तरी सुद्धा हे मान्य करायला तयार नाही. तरी सुद्धा हे म्हणतात की तमाम महाराष्ट्र माझ्यासोबत आहे, तमाम महाराष्ट्र माझ्यासोबत आहे. महाराष्ट्र तुमच्या सोबत नाहीये हो, हा तुमचा गोड गैरसमज आहे. महाराष्ट्राने तुमची साथ केव्हाच सोडली आहे. तुमच्या सोबत आता पाकिस्तान आहे, तुर्किस्तान आहे. तुमची कौतुक आता तिकडे होत आहेत, इकडं तुमचं कोणीही कौतुक करत नाहीये. आणि ती जी काही जमलेली गर्दी आहे ती कशी जमली आहे हे का आम्ही नव्यानं सांगावं का आता? 500 रुपये वडापाव आणि एक पाण्याची बाटली यावर ते लोक जमलेले.
आमच्याच ओळखीचे काही कट्टर उबाठा शिवसैनिक त्या दिवशी सोनं वाटत हिंडत होते, ते गेले नाहीत सभेला. का जावं? तेच तेच जर ऐकायचं असेल, गद्दार, खोके, बोके, ओके, कशाला जायचं? त्यापेक्षा घरी बसू, नातेवाईकांमध्ये जाऊ बाबा, मिठाई खाऊ, तोंड गोड करू. तिथं जाऊन तोंड वेंगाडून घेण्यात काय अर्थ आहे? असा विचार केला असेल बहुतेक त्यांनी. आम्ही काही प्रश्न केला नाही, कारण तो आमचा मुद्दाच नाही, तो त्यांचा खाजगी प्रश्न आहे. पण ते गेले नाही एवढं मात्र निश्चित आहे. असो, तर आजचा हा त्यांचा टोमणे मेळाव्याचा आणखी एक भंबक व्हिडिओ हा आम्ही तुम्हाला दाखवला. कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा मित्रांनो. या मेळाव्यावर आणखी बोलणार आहोत आपण, त्यामुळे पुढच्या व्हिडिओची सुद्धा वाट बघा, लवकरच तो व्हिडिओ सुद्धा येणार आहे. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. मात्र जाण्यापूर्वी पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील कॅन्सरग्रस्त हॉस्पिटलमधील जे कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत त्यांचे रुग्ण आणि नातेवाईक यांच्यासाठी आपण मदत तर पोहोचवतच आहोत. मात्र त्यासोबतच आता एक मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे, ती म्हणजे marathwada मध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतिप्रचंड नुकसान झालेलं आहे त्यांची दिवाळी आपल्याला गोड करायची आहे. परिस्थिती प्रचंड हालाखीची आहे. आपल्याला त्यांना गहू, ज्वारी, बाजरी, डाळ, तेल, थोडंफार जगण्याचं दैनंदिन सामान जे असतं ते द्यायचं, कारण सगळं वाहून गेले त्यांच्या घरातलं, खायला अन्न नाहीये, कांदा गेला, पिकं गेली सगळी, काहीच उरलं नाही त्यांच्या हातात. रडायले दिवस रात्र, हवालदिल झालेत. सांगताना वाईट वाटतं. आजच्याच वर्तमानपत्राची बातमी आहे, अनेकांनी आत्महत्या केल्या आहेत. आपल्या या बळीराजानं, आपल्या या बांधवांनी आत्महत्या करणं हे जिवारी लागतं. त्यामुळे विनंती आहे मित्रांनो, सजळ हातानं पुढे या. तुम्हाला जे शक्य आहे, जितकं शक्य आहे तितकं प्लीज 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 दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार नक्की पाठवा.
तुमच्या ह्या मदतीनं, तुमच्या ह्या सहकार्यानं त्यांची दिवाळी गोड होईल हो. बस आपल्याला एवढंच करायचं आहे. आपण फार काही करू शकत नाही आहे सध्या, आपण काही त्यांची घरं बांधून देऊ शकत नाही, त्यांच्या लेकीबाळींची लग्न आपण लावून देऊ शकत नाही आहे सध्या, पण किमान त्यांची दिवाळी तर गोड करू. त्यामुळे प्लीज मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, तुमच्याच्यानं जेवढं शक्य आहे ते प्लीज करा. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जे शक्य आहे ते निश्चित पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे आपल्याला पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला तर आता रजा घेतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.